नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण खूपच मस्त अप्रतिम भारी अशा चवीची कोळंबी बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही बिर्याणी खूपच मस्त जायकेदार बनवून तयार होते. बाहेर आपण जी हॉटेलमध्ये बिर्याणी खातो त्या कोणत्याही हॉटेलमध्ये खा, पण आहे ना या बिर्याणीची चव त्या बिर्याणीला नसते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही कोळंबी बिर्याणी बनवायला. कोळंबी बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे कोळंबी घेतलेली आहे आणि ही एक किलो कोळंबीमधली साडेसातशे ग्रॅम एवढी कोळंबी आपली उरलेली आहे साफ करून. तर इथे या कोळंबीला मी इथे लिंबू घातलेला आहे. लिंबाचा रस घालायचा आपल्याला एका लिंबाचा, आणि चवीनुसार मीठ घालायचे. लिंबाचा रस घातला की कोळंबी पांढरी पडते आणि कोणतेही मासे पांढरे पडतात. आणि यामध्ये हळद घातलेली आहे अर्धा ते पाऊण चमचा, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलाय, तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि मटन मसाला किंवा चिकन मसाला इथे घालायचा आहे. तर मी इथे चिकन मसाला अर्धा चमचा घातलाय, बिर्याणी मसाला एक एक चमचाभर घातलेला आहे आणि दोन चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घातली. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे, एक तासाभरासाठी ठेवून द्यायचे. आणि एक तास झालं मी हा तांदूळ भिजत घातला होता, बिर्याणीचा तांदूळ आहे. तर हा तांदूळ आपण आता शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी फोडणी घालूया. तर खडे मसाले आपल्याला घालायचे. तर दालचिनी मी इथे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत दोन इंचाचे, आणि तमालपत्र घेतलेलं आहे, सात ते आठ काळी मिरी घेतलेली आहे, सात ते आठ आपण इथे लवंग घेतलेले आहे आणि स्टार फूल म्हणजेच चक्री फूल घेतलेले आहेत तीन. तर हे चांगलं आपल्याला इथे म्हणजे तेलामध्येच परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी आपण इथे घालत आहोत. तर थोडंसं राईस शिजवताना पाणी जास्तच ठेवायचं, म्हणजे राईस मोकळा फडफडीत असं उकळून तयार होतो, जास्त चिकट बनत नाही. याला झाकण ठेवून उकळी काढूया आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तर तांदळाचं प्रमाण मी इथे म्हणजे पाऊण किलो घेतलेलं आहे. तर साडेसातशे ग्रॅम आपण तांदूळ घेतलेला आहे यामध्ये घालण्यासाठी, म्हणजे शिज शिजवण्यासाठी. आणि आता झाकण ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. तर तांदळाचा कलर जर तुम्हाला पांढरा शुभ्र असा पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये लिंबू पिळून घालू शकता. तर अर्ध्या लिंबाचा किंवा पाव पाव लिंबाचा रस घातला तरी चालेल, किंवा एखाद लिंबाचा चमचा म्हणजेच एखाद चमचा लिंबाचा रस घातला तरी चालेल. तर बिर्याणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे, तर तो कांदा आपण इथे तळून घेतलेला आहे. कुरकुरीत असा कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. तर मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरती कांदा तळायचा आहे. आणि हा ग्रेव्हीसाठीचा कांदा आपण इथे परतून घेत आहोत. तर चांगला गुलाबी रंगावरती कांदा परतून घेतला. आता टोमॅटो सुद्धा परतून घेऊया. तर टोमॅटो पण इथे परतून घेत आहे. तर एक तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतले, तीन चार घेतले तरी चालेल. आणि कांदे मी इथे चार ते पाच घेतलेले आहेत आणि दोन कांदे मोठे मोठ्या आकाराचे दोन कांदे मी इथे म्हणजे तळून घेतलेले आहेत, कुरकुरीत असे फ्राय करून घेतलेले आहेत बिर्याणीसाठी. तर आता आपला म्हणजेच हे प्रॉन्स एक तासभर मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते. यामध्ये तळलेला कांदा घालूया, कोथिंबीर घालूया भरपूर अशी, आणि पुदिना सुद्धा घालायचा आहे.
तर पुदिना सुद्धा एक अर्धी मूठ मी पुदिना घातलेला आहे, मूठभर कोथिंबीर घातली आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून झालं की इकडे तोपर्यंत हे आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेलं हे थंड झालेलं आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. तर दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातली आणि मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे. आणि आता हे ग्रेव्हीसाठी जे वाटण तयार केले ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. अडीच पळी तेल घातले मी इथे आणि या तेलामध्ये आपण हे वाटण चांगलं परतून घेणार आहोत. तेल कांदा आणि टोमॅटोचं वाटण भाजण्यासाठी जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं जास्तच तेलाचा वापर करायचा आहे. थोडंसं तेल कडेने सुटू लागलं की आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. तर इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे, एक चमच्याच्या हिशोबात घातलेला आहे आणि हा गरम मसाला अर्धा चमच्याच्या एवढा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. आणि आता हे मसाले घालून आपल्याला हे चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे. तर वाटण छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही बिर्याणी खूपच भारी बनवून तयार होते. तर यामध्ये मी प्रॉन्स सुद्धा घातलेले आहेत मॅरिनेट केलेले, म्हणजेच ही मॅरिनेट केलेली कोळंबी आपण घातलेली आहे. आणि हेच भांडं धुवून म्हणजेच मॅरिनेट केलेलं भांडं धुवून आपण थोडंसं पाणी घातले सुरुवातीला, कारण वाटण आणि कोळंबी कढईला लागू नये. मीडियम फ्लेमवरती आपण याला परतत आहोत. आणि आता गरम गरम पाणी करून घातलेलं आहे, उकळतं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला सुरुवातीला थोडंसं कमीच घालायचं, म्हणजे कमीच पाणी पाण्यामध्ये आपल्याला ही कोळंबी थोडीशी अर्धवट शिजवून घ्यायची. अर्धवट कोळंबी शिजली पाहिजे फक्त, जास्त कोळंबी शिजवायची नाहीये, कारण आपण याला दम सुद्धा देणार आहोत. तर ही कोळंबीची आपण दम बिर्याणी करतोय. तर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवरती शिजवून घेऊया. तर लो फ्लेमवरती तुम्ही बघू शकता झाकण ठेवून शिजवले तर थोडीशी शिजलेली आहे. आणि आता एक दोन मिनिटं फक्त आपण याला झाकण न ठेवता शिजवले. तर अर्धवट अशी म्हणजेच ही आपल्याला कच्चीच कोळंबी ठेवायची आहे. आता आपण या पातेल्यात तेल घातलेलं आहे, तूप सुद्धा घालू शकता. आणि अर्धा जी ग्रेव्ही आहे कोळंबीची ती आपण बेसला घातलेली आहे पातेल्यामध्ये. आणि आता हा राईस आपल्याला घालायचा आहे. तर राईसची एक लेअर आपण लावलेली आहे आणि यावरती कांदा सुद्धा कुरकुरीत केलेला घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि पुदिना सुद्धा घातलेला आहे. आणि आता पुन्हा आपण कोळंबीची लेअर लावूया, म्हणजेच कोळंबीची ग्रेव्ही याच्यावरती लावून घेऊया. आणि मग पुन्हा आपल्याला इथे राईस लावायचा आहे. राईसची लेअर लावून झाली की आपल्याला पुन्हा यामध्ये तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे.
नाही, ते मला ह्याच्यात दाखवायचं ताटात, नंतर खा.
तर तुम्ही बघू शकताय कोथिंबीर आणि पुदिना आणि तळलेला कांदा आपण यावरती घातलेला आहे. आता आपण हे केवड्याचं पाणी घेतलेलं आहे, केवडा इसेन्स. तर एक पाव चमचा एवढा केवडा इसेन्स घेतलाय, त्यामध्ये दोन चमचे पाणी घातले आणि मिक्स करून हे आपल्याला असं बिर्याणीच्या वरतून घालायचं आहे, यामुळे खूपच मस्त फ्लेवर येतो. आता ही वाटी ठेवली, यामध्ये आपण जळता कोळसा ठेवणार आहोत. तर जळता कोळसा ठेवल्याचा आणि झाकण ठेवल्याचा व्हिडिओ स्किप झालाय. तर झाकण ठेवून आपण याला चांगलं पॅक करून घेतले, सील करून घेतलेलं आहे. तर असं आपल्याला दम द्यायचा आहे. लोखंडी तव्यावरती मी इथे एक पंधरा ते वीस मिनिटं लो फ्लेमवरती दम दिलेला आहे बिर्याणीला. तर खूपच मस्त भारी भन्नाट अशी ही बिर्याणी आपली बनवून तयार झाली. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त दिसते दिसायला. आणि ना हे बिर्याणीचं जर झाकण खोलल्या खोलल्यास माझ्या तोंडाला पाणी सुटले. तर आता ही बिर्याणी आपली बनवून तयार झाली, आपण पटकन सर्व करूया. तर खूप छान ही बिर्याणी बनते आणि ना याच्यातली कोळंबीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली शिजली जाते. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपण याला वाफ दिलेली आहे, म्हणजेच हे केलेला आपण दम दिलेला आहे. तर लोखंडी तव्यावरती पातेलं ठेवून आपल्याला दम द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित दम बसतो आणि करपत नाही बिर्याणी. तर आपण ही बिर्याणी मस्तपैकी सर्व केलेली आहे थाटामाटात. तर थोडीशी रस्सासुद्धा आपण वाटीमध्ये घेतलेला आहे तोंडी लावण्यासाठी आणि कांदा घेतलेला आहे. खूपच मस्त बिर्याणी बनवून तयार झाली आहे. तर इथे आपली खूपच मस्त जायकेदार भारी अशा चवीची कोळंबी बिर्याणी बनवून तयार झाली. तर ही बिर्याणी खूप मस्त बनते या पद्धतीने बनवली की. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.